जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगावतर्फे आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती आणि नवोदय या वर्गाचा अभ्यास करणाऱ्या मुलांनी म्हणींचा अभ्यास झाला आहे असं म्हटल्यानंतर त्यांच्या म्हणी कितपत पाठ झाल्या आहेत किंवा त्यांचा सराव घेण्यासाठी हा छोटेखानी व्हिडिओ तुमच्या सर्वांसमोर तुमच्या अभ्यासासाठी किंवा आमचा अभ्यास किती झाला आहे हे ठरवण्यासाठी आम्ही देत आहोत. चला तर मग या म्हणींना पूर्ण करण्याची ही ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी घेऊयात. मी म्हणी अर्धवट सांगेन आणि त्या म्हणी हे विद्यार्थी पूर्ण करतील. चला आपल्या म्हणी सुरू करूयात. तयार आहात? अति तेथे अति शहाणा त्याचा आडला हरी असतील शिते
माती. बैल रिकामा. गाढवाचे पाय धरी. जर
आग सोमेश्वरी आगीतून आधी पोटोबा अंथरून पाहून आवळा देऊन आयत्या बिळात आलिया भोगासी आपला हात आडात नाही तर आंधळा मागतो एक डोळा इकडे आड उतावळा नवरा उचललेली जीभ उथळ पाण्याला ऊस गोड लागला म्हणून एक ना धड एका हाताने टाळी ऐकावे जनाचे कर नाही तर
बंब रामेश्वरी. फुफाट्यात. मग विठोबा. पाय पसरावे. कोहळा काढणे. नागोबा. असावे सादर. जगन्नाथ. पोऱ्यात कोठून येणार? देव देतो दोन. तिकडे वीर. गुडघ्याला फाशी. लावली टाळ्याला. खळखळाट फार. मुळासकट खाऊ नये. भाराभर चिंध्या. वाजत नाही. करावे मनाचे. दर कशाला?
करावे तसे कामापुरता काखेत कळसा आणि कानामागून आली काळ आला होता पण कावळ्याच्या शापाने कुऱ्हाडीचा दांडा
भरावे. मामा. गावाला भरोसा. आकट झाली. वेळ आली नव्हती. गाय मरत नाही. गोतास काय?
कोठे इंद्राचा ऐरावत
कोठे श्यामटाची चटाई.
कोळसा उगाळावा तितका कोंबडे झाकले म्हणून.
काळा.
अगदी बरोबर, कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. कोंड्याचा हा कोल्हा काकडीला खाई त्याला खाण तशी बाप तसा बाप तसा बेटा आणि
राजी. खवखवे. माती. बेटा. कुंभार तसा लोटा.
खाईन तर तुपाशी खायला काळ गरजवंताला गर्वाचे घर गरज सरो गरजेल तो गाढवाला गुळाची गाव करीते गाजराची पुंगी
नाही तर उपाशी. भुईला पाय. अक्कल नसते. खाली. वैद्य मरो. पडेल काय? चव काय? राव न करी. वाजली खाली.
गुरुची विद्या गोगल गायनी घरोघरी चार दिवस सासूचे
गुरुला फळली. पोटात पाय. मातीचा चुली. चार दिवस सुनेचे.
चोराच्या मनात चोर सोडून
चांदणे. संन्यासाला सुळी देणे.
अगदी बरोबर, ही म्हण चोर सोडून संन्यासाला फाशी देणे असंही म्हणतात. चोरावर जळात राहून
मोर. माशाची करू नये.
म्हणजेच पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. हिंदीमध्ये देखील म्हणी असतात बरं का, तुम्ही त्याही लक्षात ठेवाल. म्हणजे पाणी में रह के मगरमच्छ से वैर नहीं लेना. जावे त्यांच्या वंशा जित्याची खोड, जे न देखे रवी, ज्याची खावी पोळी,
तेव्हा कळे. मेल्याशिवाय जात नाही. ते देखे कवी. त्याची वाजवावी टाळी.
झाकली मूठ, टाकीचे घाव सोसल्या वाचून, डोंगर पोखरून, तळे राखीतो, तहान लागल्यावर, ताकापुरती कामापुरता मामा, ताकापुरती आजी.
सव्वा लाखाची. देव पण येत नाही. उंदीर काढणे. पाणीसाठी. विहीर खणणे. आजी.
थेंबे थेंबे दगडापेक्षा दात आहेत तर चणे नाहीत,
तळे साचे. वीट मऊ. चणे आहे तर जात नाही.
दिव्याखाली दुरून डोंगर, देस तसा देव तारी त्याला, दैव देते दोघाचे भांडण, न करत्याचा वार, नव्याचे नाव मोठे, नळी फुंकिली सोनारे,
अंधार. साजरे. वेश. कोण मारी. कर्म येते. तिसऱ्याचा लाभ. शनिवार. नऊ दिवस. लक्ष खोटे. इकडून तिकडे गेले वारे.
नाचता येईना आणि स्वयंपाक येईना.
अंगण वाकडे.
हा, नाचता येईना अंगण वाकडे, स्वयंपाक येईना ओली लाकडे, अशी म्हण असते बरं का. आणखी एक, नाकापेक्षा नावडतीचे पळसाला पाने.
मोती जड. मीठ नाही. तीनच.
मग ते पळसगाव आहे, इथे तर पळस असतील नाही का. नाकापेक्षा पळसाला पाने, पाचामुखी पालथ्या घागरीवर, पुढच्या ठेस प्रयत्नांती पदरी पडले आणि पाचही बोटे.
मोती जड. तीनच. परमेश्वर. पाणी. मागचा शहाणा. परमेश्वर. पवित्र झाले. सारखी नसतात.
अगदी बरोबर. ती हळदनी हो गोरी, बळी तो बुडत्याचा पाय, बैल गेलानी.
कानपिळी. खोला. झोका गेला.
सर्वांनी आजचा हा जो अभ्यास पूर्ण केलात त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट, आता एकदा अभ्यास झाला म्हणून त्याला परत फिरून पाहायचं नाही असं नको बरं का. अजूनही ज्या गोष्टीचा अभ्यास लागतो म्हणजे आपल्याला उलटसुलट पद्धतीने म्हण दिली तर तीही ओळखता आली पाहिजे आणि सोबतच म्हणींचा अर्थ देखील आम्हाला माहीत पाहिजे. त्यामुळे आता पुढच्या वेळेपर्यंत या म्हणींचं नुसतं पाठांतर नको आहे, तर ही म्हण कधी वापरता येईल, तिचा अर्थ काय असतो तो विचार करायचा आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये या म्हणींचा बोलताना वापर करायचा. म्हणजे पहा बरं, आपण आपली पेन किंवा वही हरवली आणि मग नंतर आपण ती घरभर शोधत बसलो आणि आपल्याच दप्तरामध्ये म्हणजे शाळेच्या बॅगमध्ये ती सापडली, तर काय म्हणता येतं?
काकेत कळसा गावाला वळसा.
बस एवढं काम झालं की मग आमच्या शिकण्याचा खरा अर्थ आम्हाला समजला. ठीक आहे, सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.